Amravati शहरातील मध्यवर्ती भागामध्ये स्थापित झालेलं पूर्वीचं maltekdi आणि आताच नवी नवीनतम असं शिवटेकडी आपण ज्या परिसरात समजला जात आहे त्या टेकडीचं या ठिकाणी वेगळंच रूप आपल्या समोर दिसत आहे. अनेक वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं या पुतळ्यांचं अनावरण याच ठिकाणी शिवटेकडीवर माजी उपराष्ट्रपतींच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्यानंतर अनेक वर्षानंतर या ठिकाणी वेगळीच परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणजेच याच परिसरामध्ये amravati शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये स्थापित झालेलं हे शिवटेकडी, याला पूर्वीचं maltekdi, या ठिकाणी अनेक नागरिक वेगवेगळ्या स्वरूपात या ठिकाणी दाखल होत होते. कोणी मद्याच्या स्वरूपात तर कोणी या ठिकाणी छळवणुकीच्या स्वरूपात या ठिकाणी अनेकांची गर्दी होत होती. भांडणे, तंटा, चाकूने वार करणं अनेक या ठिकाणी घटनासुद्धा घडलेल्या आहेत. मात्र काही वर्षानंतर या amravati शहरातील नगरसेवक दिनेश बूब यांनी या ठिकाणी पाहणी केली असता त्यांनी अनेक आपले परिश्रम या ठिकाणी व्यस्त केले. मनपाच्या आमसभेत हा मुद्दा या ठिकाणी त्यांनी गाजून ठेवला आणि मनपाच्या निधीतून आणि त्यांच्या निधीतून आणि इतरांच्या निधीतून या त्यांनी या ठिकाणी वेगळाच बदल या ठिकाणी करून दिला. या ठिकाणी पूर्वी हगणदारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसत असताना दिनेश बूब यांनी या ठिकाणी हगणदारी मुक्त या ठिकाणी प्रकार त्यांनी निर्माण केला. चारही बाजूने भिंती निर्माण करून या ठिकाणी वेस्टेज असलेल्या पदार्थ आणि वेस्टेज असलेल्या सामानापासून त्यांनी या ठिकाणी निसर्गरम्य असं वातावरण निर्माण केलं. पेविंग ब्लॉक असो, कागदे असो, जुने टायर असो, या प्रकारातून त्यांनी छान असं सुंदर असं बगीचा या ठिकाणी निर्माण केलं. आणि सकाळी मॉर्निंग वॉकला amravati शहरातील कानाकोपऱ्यातून नागरिक आपल्या लहान मुलांसह या ठिकाणी दाखल होत असतात आणि अनेकांच्या तोंडी दिनेश बूब नावाचं नामोल्लेख या ठिकाणी केला जातोय. सर्वांनी दिनेश बूब नगरसेवक यांना यांनी केलेल्या या कामाला त्यांनी खरोखरच नागरिकांनी पावती दिलेली आहे. अभिनंदनांचा वर्षाव त्यांच्यावर होत आहे.
Amravati शहरात चिखलदऱ्याला पर्यटन स्थळ म्हटलं जातं. तसेच amravati शहरात नवीनतम बांबू गार्डन, मनपा वडाळी गार्डन यासह छत्री तलाव परिसर शहरवासियांकरता पर्यटन स्थळ म्हटले जाते. तसेच amravati शहराच्या मध्यवर्ती केंद्रात पूर्वीच निर्माण झालेली maltekdi ही जुनीच पर्यटन स्थळ. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा रुबाबदार पुतळा, ज्याचे उद्घाटन स्वतंत्र भारताचे उपराष्ट्रपतींच्या हस्ते करण्यात आले होते. या मालटेकडीला जवळच मुस्लिम धर्मियाचा जुन्या काळातील दर्गा आहे. अनेक वर्षांपूर्वी या टेकडीला maltekdi असे संबोधिले जात होते. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा अष्टधातूचा पुतळा असल्याने पुढे या पर्यटन स्थळाला शिवटेकडी संबोधण्यात आले आहे.
सात वर्षांपूर्वी या टेकडीवर कायदा सुव्यवस्थेचं भान नव्हतं. या ठिकाणी फिरायला येणाऱ्यांची टिंगल, लूटमार, मुलींची छेड काढणे, प्रेमीयुगुलांचा यथेच्छ सुळसुळाट राहायचा. सभ्य नागरिकांना लाजवेल असे दृश्य नजरेसमोर घडायचे. शिवटेकडीच्या दक्षिणेच्या पायथ्याशी हागणदारी राहायची. अनेक युवक युवतींशी याच टेकडीवर वाईट प्रसंगही घडला. शेवटी शहरातील नगरसेवक दिनेश बूब यांनी या शिवटेकडीची संपूर्ण पाहणी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीच मनात ठासून असलेला विचार असताना या शिवटेकडीच्या इभ्रती खपवून घेणार नाही हा ध्यास मनात ठेवून दिनेश बूब यांनी शिवटेकडी परिसर स्वच्छ करण्याचा ध्यास मनात घेतला. सर्वप्रथम या टेकडीवर जनावरांची कत्तल होण्यास थांबविले. हळूहळू या ठिकाणी कायदा सुव्यवस्था म्हणून महिला तसेच पुरुष चौकीदाराची नियुक्ती करण्यात आली. पुढे सौंदर्यीकरण करायचे म्हणून मनपा आमसभेत मुद्दा रेटून धरला. मनपाच्याच निधीतून हळूहळू सौंदर्यीकरणाला सुरुवात झाली. शिवटेकडीच्या अवतीभोवती भिंती उभारून येथील हगणदारी मुक्त करण्यात आली. पर्यटकाला मॉर्निंग वॉकला येण्याची गैरसोय होऊ नये याकरिता निधीतून शौचालयाची निर्मिती करण्यात आली. आमदार, खासदार, महापौर यांच्यासह स्वयंसेवी संस्थांची पुढे मदत झाली. वयोवृद्ध नागरिकांना भल्या मोठ्या पायऱ्या चढता येत नसल्याने खालीच दीड किलोमीटरचा मॉर्निंग वॉकसाठी ट्रॅक तयार करण्यात आला, तोही मातीचा. यासोबतच टाकाऊ वस्तूपासून या ठिकाणी सुंदर बाग तयार करण्यात आली. त्यातच जुने तुटलेले पेव्हिंग ब्लॉक, जुने टायर यापासून शिल्पकलेच्या वस्तू येथील बगीचात ठेवण्यात आल्या. लहान मुलांसाठी खेळणी, पाळणे आदी खेळणी तयार करण्यात आली. टाकाऊ दगडांना वेगवेगळे रंग देऊन सुंदर बाग तयार करण्यात आली. येथील बाजूनेच असलेल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागातील अधिकाऱ्यांशी बोलून शिवटेकडीवर वृक्षारोपण करून झाडांना रोज पाणी दिले जात आहे. आज मात्र या ठिकाणी नवा बदल झाला का असे दृश्य प्रत्येकाला अनुभवायला येईल असा बदल झाला आहे. आता या शिवटेकडीवर सकाळ संध्याकाळी शेकडो तरुण तरुणी, वृद्ध वॉकिंगला येत असतात. ठिकठिकाणी ठेवलेल्या मनपाच्या खुर्चीवर थकवा जाण्यासाठी अनेक जण चर्चेतही गुंततात. शहरच नव्हे तर दिल्लीतील राजकारणातल्या गप्पा या ठिकाणी रंगल्या जातात. महाविद्यालयीन युवक युवती सुद्धा आता मोठ्या गर्दीने या ठिकाणी येत असताना शिवटेकडीवर आता भीतीचे वातावरण नसल्याने अनेक कुटुंब या ठिकाणी डब्बा पार्टीही करायला येतात. असा हा अभूतपूर्व बदल झाल्याने अनेक सामाजिक, राजकीय आणि नोकरदार वर्गांनी नगरसेवक दिनेश बूब यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. दिनेश बूब यांनी सुद्धा अनेक राजकीय पदाधिकारी, मनपा अधिकारी यांना घेऊन शिवटेकडीचे रूप बदलवले आहे. त्यांनी सुद्धा सर्वांचे आभार मानले.
शिवटेकडीच्या सुधारणेबद्दल बोलायचं झाल्यास तीन तासही कमी पडतील असा विषय होता. अगोदर या ठिकाणी दोन हजार बारा तेराच्या दरम्यान पावणे तीनशे लोक नियमितपणे इथं उघड्यावर शौचाला जात होते. वरती शिवाजी महाराजाचा जिथं पुतळा आहे त्या ठिकाणी भीषण अवस्था होती, जनावरांची कटाई होत होती, मोठमोठ्या खानावळी चालत होत्या. काही दिवसाच्या याच्यामध्ये तीन तीनशे लोक वर मुक्कामी राहायचे. इथं कुठल्याही संडासाची आणि बाथरूमची व्यवस्था नसताना तुम्ही परिस्थिती विचारात घेऊ शकता काय होऊ शकत असेल. कायदा नावाची गोष्ट अस्तित्वात नव्हती. या ठिकाणी हळूहळू करत येथील लोकांच्या सहभागातून आपण हागणदारी मुक्त केली, कायद्याचं राज्य आणलं. पहिले दुपारी अकरा बाराच्या दरम्यान फॅमिली येऊ शकत नव्हती. आज रात्री दहा साडेदहाला सुद्धा एखादी मुलगी, एखादी महिला एकटी येऊ शकते असं वातावरण आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं शिवटेकडी ही अधिक दिमागदार, अधिक सुंदर होईल असं मी अशा आम्ही प्रयत्नात आहोत. धन्यवाद.
शिवटेकडी येथून येथून राही लोटेसह अजय शृंगारे, पाहत रहा विदर्भ न्यूज, Amravati.